नमस्कार, मी कुमारी गायत्री गणेश अंभुरे, फर्ग्युसन महाविद्यालयाची विद्यार्थिनी, आपणासमोर माझी स्वलिखित मुक्त छंदातील कविता सादर करतीये. कवितेचं शीर्षक आहे कुणी दुसरं मला सावरत नाही. नयनी दिपुनी ध्येय ठेविले उराशी, नयनी दिपुनी ध्येय ठेविले उराशी, भीतीच्या काळोख्यात मनी दाबले जात होते. नयनी दिपुनी ध्येय ठेविले उराशी, भीतीच्या काळोख्यात मनी दाबले जात होते. मला वाटत होते मी दिव्यातून निसटणारी वात होते. कुणीतरी उठवलं, कुणीतरी उठवलं, डोळ्यांतून वाहणाऱ्या नदीला बांध घातला. कुणीतरी उठवलं, डोळ्यांतून वाहणाऱ्या नदीला बांध घातला. तुफानाच्या रात्री मला माझा निवारा भेटला. आवाज दिला, आवाज दिला, तू हे करू शकते, नियती अडचणीद्वारे तुझं धैर्य बघते. आवाज दिला, तू हे करू शकते, नियती अडचणीद्वारे तुझं धैर्य बघते. कमजोर झाली इतकी तू चार दगडांनी घाबरते. कमजोर झाली इतकी तू चार दगडांनी घाबरते. प्रत्येक पिचलेल्या क्षणी तुला कुणाची तरी गरज का भासते? ऐक, ऐक, वाघिणीचं रूप तू, जिद्द तुझा दागिना आहे. वाघिणीचं रूप तू, जिद्द तुझा दागिना आहे. हातात घे हात स्वतःचा, हाच ध्येयपूर्तीचा बाणा आहे. डळमळणारं मन हळूहळू स्थिरावलं, डळमळणारं मन हळूहळू स्थिरावलं. डोक्यातील संशयांना थांबचं चिन्ह लागलं. विचार केला, विचार केला, विश्वास असेल अतूट माझा माझ्या स्वप्नांवर. विश्वास असेल अतूट माझा माझ्या स्वप्नांवर. पाय कितीही थरथरले, मेहनत कधीही तळहातावर. चार शब्दांनी मी आता कधीच घाबरत नाही. चार शब्दांनी मी आता कधीच घाबरत नाही. खंबीर झाले इतकी कुणी दुसरं मला सावरत नाही. खंबीर झाले इतकी कुणी दुसरं मला सावरत नाही. मनपूर्वक आभार.